राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात अगोदर एक kailash phad नावाचा एक व्यक्ती, त्याला तुम्ही काही म्हणू शकता, कशा प्रकारे त्यानं दाखवून दिलं की परळीच्या विधानसभा ह्या पार पडल्या आणि परळी विधानसभेमध्ये 235 टोटल बूथ होते एका विधानसभेपुरते. त्या 235पैकी 201 बूथवरती कशा प्रकारे हा कब्जा केला होता आणि परळीची विधानसभा ही पार पडली आणि 1 लाखाचं लीड घेऊन dhananjay munde आमदार झाले. 200पेक्षा जास्त बूथवरती कब्जा होता आणि हे 21व्या शतकातल्या भारतातल्या सगळ्यात सुसमृद्ध असलेल्या संविधानिक देशातल्या महाराष्ट्र राज्यातल्या एका तालुक्यामध्ये घडलं आणि ह्याच्यावरती बोलायला चकार शब्द तयार नाही आहे इलेक्शन कमिशन, राज्य सरकार आणि सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, सगळं सिस्टम. आज त्या मतदारसंघातनं आमदार बनून आलेले आमदार मंत्री आहेत, त्यांच्यावरती इतके प्रचंड गंभीर स्वरूपाचे गुन्हे म्हणा किंवा आरोप, गुन्हे नाही म्हणू शकत परंतु आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत. मग ते संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये सहभागी असणाऱ्या, मास्टरमाइंड असणाऱ्या walmik karad चे ते अत्यंत जवळचे सहकारी आहेत, अगदी जीवातला जीव आहे. आणि तपास बाधित होऊ नये म्हणून लोकांकडनं त्यांना विनंती केली गेली, लोकांचा आग्रह होता की बाबा ह्या गोष्टीमध्ये तपास पूर्णपणे एकदम क्रिस्टल क्लिअरपणे व्हावा म्हणून मंत्री महोदयांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा काही काळासाठी. परंतु काही मुंगळे असतात ना, ते गुळाच्या ढेपेला इतकं चिकटून बसलेले असतात की त्यांना माहिती असतं की जर का आपण ही गुळाची ढेप सोडली तर भविष्यात आपल्याला कधीही गुळाची ढेप भेटणार नाही. अशा पद्धतीचं काहीतरी हे सगळं वातावरण आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जे काही बूथ कॅप्चरिंग केलं होतं आणि कशा प्रकारे संविधानाचा हा सगळा नंगा नाच ह्या गुंडांनी त्या ठिकाणी राबवला होता आणि ह्याला पोलीस प्रशासन, इलेक्शन कमिशन असेल संबंधित, ते जिल्हाधिकारीचं असू द्या किंवा पोलिसांचं असू द्या, SPंचं, ह्या सगळ्या प्रकारचं लोकांचं त्या गोष्टीला समर्थन होतं, खुलं समर्थन. आज त्यातल्या एका गुंडावरती जवळजवळ 3 महिने होत आलेले आहेत आपल्या विधानसभा निवडणुका ह्या पार पडून. 3 महिन्यानंतर ज्यावेळेला बीडमध्ये एक डॅशिंग नेतृत्व आलं SPच्या रूपामध्ये, ते म्हणजे SP Navneet Kawat ह्यांच्या रूपामध्ये एक नवीन नेतृत्व जिल्ह्याला मिळालं, पोलीस दलाला मिळालं आणि आज त्यांच्या रूपामध्ये, त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या परळी विधानसभेमध्ये पार पडलेल्या सगळ्या नंगानाच झालेल्या एका गुंडावरती 3 महिन्यानंतर गुन्हा दाखल झाला.
त्यासाठी बीड पोलीस आणि राज्य शासन, प्रशासन आणि सरकार ह्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सरकारचं धन्यवाद यासाठी की तुमच्या इच्छेच्या विरुद्ध जाऊन त्या SPंनी त्या गुंडावरती आज गुन्हा दाखल करायची हिंमत दाखवली. सरकारची इच्छा अजिबात नव्हती की त्या महोदयावरती जे कोणते आहेत ज्यांनी हे सगळं बूथ कॅप्चरिंग केलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, कारण तसं जर असतं तर सरकार आल्यानंतर आज 3 महिन्याचा कालावधी उलटत आलेला आहे. 3 महिन्यामध्ये त्या संबंधित व्यक्तीवरती त्या व्हिडिओमध्ये जितके लोक आहेत त्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे होते. अहो सोडा, पाठीमागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेला संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण हे प्रचंड वरच्या लेवलला होतं, सगळ्या मीडियामध्ये त्याची वावा चालू होती आणि त्यावेळेला या निखिल फड आणि kailash phad ह्या बाप बेट्यांची जोडी एका पिस्तुलाच्या गोष्टीवरनं व्हायरल झाली होती. त्यावेळेला देखील हे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती देखील आजही आहेत, जाऊन बघा तुम्ही कशा प्रकारे तो सगळा नंगानाच आहे त्या ठिकाणी. आणि या बाप बेट्यांच्या जोडीनं कशा प्रकारे त्या ठिकाणी सगळा धिंगाणा केला होता त्या बूथवरती, कशा प्रकारे एक उमेदवार त्या ठिकाणी येतो, त्या उमेदवारासोबत काही कार्यकर्ते येतात आणि त्या उमेदवाराच्या बॉडीगार्डला गचुरीला धरून कशा प्रकारे त्या आतमध्ये जाण्यापासून रोखलं जातं, बाहेरच थांबवलं जातात. हे पोलीस झाले का त्या ठिकाणी? हे आर्मी होते का? आणि एवढा सगळा नंगानाच झाल्यानंतर देखील अशा लोकांवरती कारवाई झाली नव्हती. 3 महिन्यानंतर त्यातल्या एका व्यक्तीवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे, तो म्हणजे kailash phad. आणि त्या व्हिडिओमध्ये दिसतात जे 50-60 लोकं जितके आहेत ते सगळे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि त्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल का नाही झाला ह्याचा अजून आपल्याला काय माहिती नाही मिळाली. परंतु त्यातला एका व्यक्तीला गुन्हा दाखल झालेला आहे आज 3 महिन्यानंतर, आणि त्याच व्यक्तीवरती बंदूक बाळगलीप्रमाणे किंवा त्या मुलाकडे बंदूक होती म्हणून त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला. एका दिवसात जामीन मिळाला होता त्याला, एका दिवसात. त्या व्यक्तीची ओळख वट किती मोठ्या प्रमाणावरती आहे तुम्ही विचार करा, आणि कुठल्या मंत्र्यांपर्यंत ओळख आहे. मंत्र्यांच्या एका फोनवरती, एका आदेशावरती त्या व्यक्तीला एका दिवसात जामीन मंजूर झालेला. अहो का नाही त्यांच्यामध्ये हिंमत येणार? उद्या कुठे 10-10 गोडे लावून फिरू शकतात ना अंगाला. जर अशा प्रकारचं प्रशासन त्या ठिकाणी अशा लोकांना पाठीशी घालत असेल तर. एका दिवसात जामीन होतो, एका दिवसात अटक केली की जामीन झाला. का तर मंत्र्यांचा चेला आहे म्हणून. आणि सगळी लोकं, जसं तिथले rajesaheb Deshmukh बोलले की हे जे बोगस सुरेश धसांनी पाठीमागे एक घोटाळा ओपन केलेला परळी विधानसभा क्षेत्रामध्ये, बोगस बिलं काढून ती सगळी लुटलेली आहेत आणि लुटलेली बोगस बिलं ह्या सगळ्या चेल्या चमच्यानी काढलेली आहेत. आणि मग मंत्र्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचं काहीतरी कृत्य करायचं, मग मंत्री महोदय खुश होतात, मग अशा प्रकारची बिलं काढायला परमिशन आहे, मग कुणालाही जाऊन ठोकू शकतात, कुणालाही जाऊन घोडे लावू शकतात. का तर आपला बाप बसल्यावरती ना तो सगळा सूत्र हलवतो.
ही परिस्थिती आजही परळीमध्ये खुल्या मनाने न भीता बोलायला कोणी तयार नाही आहे. इतकी दहशत आहे ह्या सगळ्या परळी आणि परळीमध्ये खास करून. आणि आमचे राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काय बोलतात की आमच्याकडे पुरावे नाही आहेत, मग पुरावे आले की आम्ही कारवाई करू. अहो अजून कसली वाट बघताय पुराव्याची? ह्याचा अर्थ तुम्हाला त्यांच्यावरती कारवाई करायचीच नाही आहे. तुम्ही ते सिद्ध करून दाखवलं महाराष्ट्राच्या राज्याच्या जनतेला की आमची मैत्री इतकी घनिष्ठ आहे की आमची मैत्री कोणी तोडू शकत नाही, भले त्यांच्यावरती उद्या आतंकवाद्याचा गुन्हा का दाखल होईना, तरी देखील आम्ही एकदम घनिष्ठ मित्र आहेत. काय तुमचे संबंध असतील तर तुम्ही जनतेला सांगा, जाहीर करून टाका. किती पुरावे तुम्हाला द्यायचे आजपर्यंत तुम्ही सांगा ना. नाहीतर तुम्ही एक डेफिनेशन जाहीर करून सांगा की आमच्या मंत्री महोदयांवरती अशा अशा प्रकारचे जर आरोप झाले असतील आणि अशा प्रकारचे पुरावे असतील तरच तुम्ही आमच्याकडे या, अथवा आमच्याकडे येऊ नका, आम्ही कारवाई करणार नाही, असं एक डेफिनेशन जाहीर करून टाका ना. तुम्ही एका बाजूने बोलता की आम्हाला पुरावे द्या, आम्ही कारवाई करू, एका बाजूला बोलता की आम्ही कोणालाही सोडणार नाही, एका बाजूला तुम्ही त्या कृष्णा आंधळेसारख्या आरोपीला अजून पकडू शकत नाही. हे तुमच्या नाकर्तेपणाची लक्षणं आहेत. तुम्ही सक्षम गृहमंत्री आहात ह्याचं हे चांगलं उदाहरण नाही आहे. जर तुम्हाला 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटलेल्या एका साध्या गंभीर गुन्ह्यामधल्या आरोपीला पकडायला तुम्हाला यश मिळत नसेल, हे तुमचं अपयश आहे. तुम्ही मान्य करा ही गोष्ट. तुम्ही कितीही स्ट्रॉंग मुख्यमंत्री म्हणून जर तुम्ही मिरवत असाल ना, तरी गृहमंत्रीपद तुमचं अपयशाचं कारण आहे. कारण संतोष अण्णा देशमुखांच्या त्या कुटुंबाला काय परिस्थिती असेल आणि काय वाटत असेल ना, याची तुम्हाला जाणीव देखील नाही आहे. तुम्ही बीडमध्ये गेला, आष्टीमध्ये गेलात, त्या कुटुंबाला भेटण्याची तुमची जराही तुमची इच्छा झालेली नाही आहे. ह्याच्यावरनं तुम्हाला तुमची सगळी मानसिकता समजून येते की तुम्हाला या पीडित कुटुंबाला किती मदत करायची. एकदा तुम्ही मंत्रालयात भेटला, तेही मंत्रालयात तुम्ही बोलवलं, परंतु बीडमध्ये गेला, आष्टीमध्ये गेला, आष्टीमध्ये विकास कामांचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं, परंतु बाजूलाच असणाऱ्या मस्साजोग गावामध्ये तुम्हाला जायला वेळ नाही भेटला. त्याच ठिकाणी परळीमध्ये असलेल्या आमच्या mahadev munde यांच्या पीडित कुटुंबाला जायला वेळ नाही भेटला. साहेब, 16 महिने होऊन गेले mahadev मुंडेंचा हत्या झालेली आहे. 16 महिने आपण गृहमंत्री होतात, पाठीमागच्या 2.5 वर्ष देखील आपण गृहमंत्री होतात आणि नवीन सरकार आल्यानंतर देखील गृहमंत्रालय तुमच्याकडे. 0% तुमची व्हॅल्यू आहे गृहमंत्रीपदी. 16 महिने झालेल्या एका मर्डरची तुम्ही देखील चौकशी देखील केली नाही आहे, त्या आरोपीला अजून तुम्ही अटक केली नाही आहे.
खरं तर तुम्ही ना गृहमंत्रीपदाच्या जागेवरती बसण्याची तुमची पात्रता ठेवलेली नाही. तुम्ही तात्काळ राजीनामा देऊन मोकळे झाला पाहिजे गृहमंत्रीपदावरून. आणि हे गृहमंत्रीपद तुम्हाला इतकं का प्रिय होतं ते आत्ता आम्हाला कळायला लागलं आहे. तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांसोबत कशा प्रकारे गृहमंत्रीपद आम्हाला मिळावं म्हणून तुम्ही बार्गेनिंग केली आणि तुमचा शपथविधी देखील वाढवला. कशा प्रकारे एकनाथ शिंदेंवरती तुम्ही दबाव टाकला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या होत्या ना, म्हणून तुम्हाला सगळी पोलीस यंत्रणा तुमच्या ताब्यात पाहिजे होती. हे आता सिद्ध व्हायला लागलेलं आहे. mahadev munde यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी 16 महिन्यांचा कालावधी लागतो, अजूनपर्यंत त्या व्यक्तींना अटक होत नाही, अजूनपर्यंत तुम्हाला पकडायला लागत नाही, मिळत नाही. संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येनं अख्खा महाराष्ट्र हळहळतोय, आजही हळहळतोय. त्या कुटुंबाची काय परिस्थिती असेल तो तुम्ही विचार करा. आणि इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपी असलेला एक आरोपी अजून फरार आहे. जर तो आरोपी आला, पकडला तर लवकर चार्जशीट दाखल होईल आणि चार्जशीट काय एकदा दाखल झाली तर ती न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाईल आणि कदाचित न्यायालय पटकन निकाल देऊन ह्या आरोपींना फासावर चढवेल आणि त्यातल्या तुमच्या अगदी जीवाभावाचा एकदम जिवलग मित्र त्या फासावरती जाऊ नये म्हणून हा सगळा तुमचा प्रकार आहे, हा सगळा तुमचा खटाटोप आहे की आरोपीला पकडलं जाऊ नये. कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही वकिलीचं शिक्षण केलेलं आहे, तुम्ही गृहमंत्री आहात, तुमच्याकडे चांगले चांगले सल्लागार आहेत, तुम्हाला बरोबर माहिती आहे की जर सगळे आरोपी पकडले तर चार्जशीट दाखल होईल आणि ही सगळी न्यायालयामध्ये केस जाईल. तुमच्या जवळच्या जीवाभावाच्या मित्राला वाचवण्यासाठी तुम्ही हा सगळा प्रकार करताय. तुम्ही किती उत्तरं तुमच्याकडे, प्रश्न तुमच्याकडे आहेत, तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील जनतेला, नाहीतर जनता तुमच्याकडनं प्रश्नांची उत्तरं मागायला चालू करेल. dhananjay mundeंचं बोलायला झालं तर इतके त्यांच्यावरती आरोप झालेत, ऑफिस टू प्रॉफिटसारखा गंभीर आरोप आहे. इलेक्शन कमिशन अजून त्याकडे दुर्लक्ष करते. इलेक्शन कमिशनने आत्तापर्यंत आमदारकी देखील रद्द होऊ शकते, इतका मोठा तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. ऑफिस टू प्रॉफिट, सरकारी मंत्री असताना एका दुसऱ्या कंपनीचा फायदा उचलणं. सगळे पुरावे तुम्हाला दिले, अजित पवारांना दिले. तुम्हाला जनतेसमोर फक्त मीडियासमोर येऊन एवढंच बोलायचं आहे की आम्हाला पुरावे द्या, मग आम्ही काम करू. आणि पुरावे दिल्यानंतर पुरावे लावायचे भेळ खायला त्या भेळवाल्याकडे, रद्दीचे पेपर म्हणून द्यायचे. तुम्ही स्वतःच अहो अजित पवारांवरती 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा होता, ते आज या राज्याचे अर्थमंत्री आहेत, या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्याच पक्षाचे एका त्यांच्या अत्यंत जवळच्या खास दिलखुलास माणसावरती इतके गंभीर स्वरूपाचे आरोप होतात, ते त्यांना त्यांच्यावरती कारवाई करतील अशी अपेक्षा ठेवणं महाराष्ट्राच्या जनतेसाठी मूर्खाची गोष्ट आहे. चोर चोरावरती कसा काय आरोप म्हणजे हे करेल, कारवाई करेल? दोघंही चोरच आहेत ना. सरकारमध्ये झालं नाही तर BJPमध्ये गेलं म्हणून काय झालं? आरोप तर त्यांच्यावरती आजही आहेत. आजही 70,000 कोटी रुपये कुठे गेले अजून कुणाला माहीत नाही आहेत.
या देशामध्ये जोपर्यंत अशा प्रकारचे सगळे राजकारणी आहेत तोपर्यंत या देशाच्या संविधानाला फाट्यावरती मारत राहतील आणि अशा प्रकारची इथून पुढे तर हुकुमशाही अजून वाढत जाणार आहे. अहो, साधं dhananjay munde साहेबांवरती, मंत्री महोदय आहेत ते, इतके आरोप झाल्यानंतर साधं एखाद्याही एजन्सीनी त्यांना चौकशीसाठी बोलवलं नाही आहे किंवा बाबा तुमच्यावरती इतके गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत त्याचा तुम्ही स्पष्टीकरण द्या, इतकं देखील बोलायची एजन्सीची आणि कुठल्याही संस्थेची हिंमत होत नाही आहे. ह्यांची दहशत आणि यांची पकड किती जबरदस्त, पकड नाही, चांगली पकड नाही आहे, दादागिरीची पकड. तू जर माझ्या मी म्हणाल तसं काम नाही केलं तर तुझी ट्रान्सफर, तुझी हे बदली डायरेक्ट गडचिरोली वगैरे अशा ठिकाणी करू, अशा प्रकारच्या धमक्या देऊन अधिकाऱ्यांना घाबरवून ह्या सगळ्या सोडलेले. हे काही चांगल्या प्रशासनाचं काही लक्षण आहेत का? तुम्ही जरी भला लाख तुम्ही सांगा की आम्ही सोशल मीडियाचे किंग आहेत, आम्ही सोशल मीडियावरती आम्हाला प्रचंड प्रेम मिळतं, जनतेच्या मनामध्ये काय आहे ना ते बघा. जनता तुम्हाला शिव्या देण्यासाठी तुम्हाला सोशल मीडियावरती प्रेम देते, बघायला येते, तुम्हाला प्रेम द्यायला येत नाही. त्याच्यामुळं ह्या kailash phad ह्याच्यावरती एकट्यावरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये दिसते अख्खे त्यांचे जे 50-60 गुंड आहेत ह्या सगळ्या गुंडांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि तात्काळ त्यांना अटक करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि जसं anjali damaniya यांनी सांगितलं की जर परळीची विधानसभा पुन्हा झाली, एकदा होऊन जाऊ द्या ना, जर 235 पैकी 200 बूथवरती जर कॅप्चरिंग झालं असेल आणि त्या ठिकाणी जर निवडणूक ही पार पडली असेल तर परळी विधानसभापुरती परत निवडणूक लावा, लावा ना परत निवडणूक. निवडून आलात तर तुम्ही डोक्यावरती बसाल महाराष्ट्राच्या, महाराष्ट्राची जनता तुम्हाला डोक्यावर घेईल. आणि जर हारलात तर कळेल ना तुम्ही कशा पद्धतीने निवडून आलात ते. असेल हिंमत तर द्या राजीनामा आणि लावा परत निवडणूक अख्ख्या परळी विधानसभेची. इलेक्शन कमिशन सगळ्यात महत्त्वाचं, अजूनपर्यंत walmik karadच्या संपत्तीची चौकशी करायला आपले इन्कम टॅक्स, ED ह्या लोकांना अजिबात वेळ नाही आहे. हे खूप प्रचंड बिझी लोक आहेत, खूप मोठी लोक आहेत, त्यांना walmik karadच्या संपत्तीची चौकशी करायला वेळ नाही आहे. इतकी बेनाम संपत्ती आली कुठून? आता तर त्या सगळ्या गोष्टी बोलायचीही बंद झालेत लोक, कारण किती वेळ बोलणार ना त्या गोष्टीवरती. समोरच्या व्यक्तीने जर दगडाची भूमिका घेतली असेल आणि दगडाचं सोंग घेऊन जर ते झोपत असेल तर समोरचं बोलून बडबड बडबड करून किती वेळ करणार? त्यामुळे ह्या झोपलेल्या रावणांना उठवण्याची जबाबदारी जनतेची आहे, हे जनतेने आता समजून घेतलं पाहिजे. एकच व्यक्ती जर झोपेचं सोंग घेत असेल तर त्याला झोपेतनं उठवायचं देखील जनतेला चांगलं माहिती आहे. फक्त ती जनतेने आता समजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी, कारण या प्रकरणामध्ये जे जे लोक बोलत होते त्या सगळ्या लोकांना गप्प करायचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
कारण walmik karad चे इतक्या संपत्ती होत्या, अचानक त्या संपत्त्या शोधायचं देखील काम बंद झालं. ज्या ज्या मीडिया एजन्सी, ज्या मीडिया हाऊसेस या सगळ्या गोष्टी करत होते, अचानक ते सगळे लोक बंद झाले. ह्याची कारणं काय आहेत हे तुम्हाला आम्हाला सांगायची काही गरज नाही आहे, सगळ्यांना बरोबर माहिती आहे. अहो, जे सुरेश धस आजपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा खुलासा करत होते, सगळ्या प्रकरणामध्ये नवीन नवीन गोष्टी आणत होते, ते सुरेश धस आज बोलायला लागले की पोलिसांना माफ केलं पाहिजे. पोलिसांना नाही, सोमनाथ सूर्यवंशीची हत्या करणाऱ्या म्हणजे मर्डर करणारे त्या आरोपीला माफ केलं पाहिजे. पोलिसांचा विषय नाही तर तो मर्डरर आहे आणि त्यांनी हत्या केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यावरती त्याला देखील फाशी झाली पाहिजे. परंतु अशा व्यक्तीला सुरेश धस पाठीशी घालतायत आणि बोलतायत की एका बाजूनी ते देवेंद्र फडणवीसांची एजंट म्हणून काम करतायत की त्या अशा पोलिसांवरती कारवाई झाली नाही पाहिजे, अशा गुन्हेगारावरती कारवाई झाली नाही पाहिजे आणि अशा लोकांना पण मोठ्या मनाने माफ केलं पाहिजे. खरं तर तुम्ही माफ करा, तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहेत, तुमच्या परिवारातले द्या तिकडे पोलीस स्टेशनला 2-4 दिवस जरा चोपून काढू द्या जरा पट्ट्यानी, आणि त्याच्यानंतर तुम्ही मोठ्या मनाने माफ करा त्यांना. दुसऱ्याचं बरोबर आपल्याला कार्ट दिसतं हो, आपला तो बाबू. kailash phad आणि सगळ्या त्याच्यावरती कारवाई होईल का? आणि साधा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी 3 महिन्याचा कालावधी लागणं हे गृहमंत्र्यासाठी अपयश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.